विवाहित स्त्री परपुरुषच्या नादी लागल्याची लक्षणे. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या बायकोच्या वागण्यात बदल झाला आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा पंचवीस लक्षणांबद्दल बोलणार आहोत जे दर्शवतात की एखादी विवाहित स्त्री दुसऱ्या कोणाकडे तरी आकर्षित होत आहे. चला तर मग बघूया. एक. मोबाईल नेहमी लॉक ठेवणे. पूर्वी सहज मोबाईल हातात देणारी स्त्री अचानक खूप गोपनीय होते. मोबाईल कायम लॉक असतो. पतीने मोबाईल हातात घेतला तर ती अस्वस्थ होते. नोटिफिकेशन दिसू नयेत याची काळजी घेते. हा बदल एखादी गोष्ट लपवली जात असल्याचा संकेत देतो. दोन. अचानक पासवर्ड किंवा पॅटर्न बदलणे. बऱ्याच वर्षांपासून एकाच पॅटर्नचा वापर करणारी स्त्री अचानक पासवर्ड बदलते. विचारल्यावर माझी प्रायव्हसी आहे असं उत्तर देते. पूर्वी गरज नसलेली गोपनीयता आता महत्त्वाची वाटू लागते. मोबाईल कोणालाच हात लावू देत नाही. हा बदल अचानक झाला असेल तर दुर्लक्ष करू नका. तीन. फोनवर बोलताना लपणे. फोन आला की लगेच वेगळ्या खोलीत जाते. कधी बाहेर जाऊन बोलते, कधी बाथरूममध्ये जाऊन बोलते. आवाज हळू करून संवाद साधते. कोणाचा फोन आहे हे सांगणं टाळते. विषय बदलण्याचा प्रयत्न करते. हे सतत होत असेल तर संशयास्पद ठरू शकतं. चार. चॅट्स लगेच डिलीट करणे. व्हॉट्सॲप किंवा इन्स्टाग्राम रिकामं असतं. चॅट हिस्ट्री सतत क्लिअर केलेली असते. काहीच संभाषण सापडत नाही. आर्काइव्ह आणि व्हॅनिश मोडचा वापर वाढतो. हे सतत होत असेल तर संशयास्पद ठरू शकतं. पाच. उशिरापर्यंत ऑनलाईन राहणे. रात्री झोपण्याची वेळ अचानक बदलते. सगळे झोपल्यावरही ती मोबाईल वापरत असते. ऑनलाईन स्टेटस वारंवार दिसतो. पतीशी बोलणं कमी होतं. कोणाशी तरी सतत संवाद सुरू असतो. सहा. पतीपासून भावनिक दुरावा करते. ती पूर्वीसारखी मन मोकळं करून बोलत नाही. दिवसभरात काय घडलं हे सांगणं थांबवते. डोळ्यातली आपुलकी कमी होते. संवाद औपचारिक वाटतो. मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं असतं. सात. पतीच्या प्रत्येक गोष्टीवर चिडचिड करते. लहान सहान गोष्टींवर राग येतो. पतीचं बोलणं खटकू लागतं. पूर्वी दुर्लक्ष केलेल्या सवयी त्रासदायक वाटतात. तक्रारी वाढतात, कारण मनात तुलना सुरू झालेली असते. आठ. अचानक स्वतःकडे जास्त लक्ष देते. कपड्याची निवड बदलते. मेकअप आणि परफ्यूम वाढतो. आरशासमोर वेळ जास्त जातो. हा बदल पतीसाठी नसतो, तो कोणासाठी तरी खास असते. नऊ. घरात वेळ घालवण्याची इच्छा कमी. घरात राहणं कंटाळवाणं वाटतं. सतत बाहेर जाण्याची कारणं शोधली जातात. उशिरा येणं सामान्य होतं. घरगुती वातावरण नकोसं वाटतं. मन बाहेर कुठेतरी ओढ घेत असतं.
दहा. खोटं बोलण्याची सवय. कुठे गेली याची उत्तरं बदलतात. वेळ आणि ठिकाण जुळत नाही. लहान खोट्यांची साखळी तयार होते. सत्य सांगण्याची भीती वाटते. पकडल्या जाण्याची भीती मनात असते. अकरा. सोशल मीडियावर गुप्त हालचाल. नवीन अकाउंट्स तयार होतात. काही चॅट्स अर्काईव्ह केल्या जातात. ऑनलाईन वेळ वाढतो, पण पतीपासून लपवून. हे भावनिक गुंतवणुकीचं लक्षण असतं. बारा. पतीशी जवळीक कमी होणं. भावनिक आणि शारीरिक अंतर वाढतं. जवळीक टाळली जाते. कारणं दिली जातात. स्पर्श आणि संवाद कमी होतो. नातं हळूहळू थंड पडतं. तेरा. स्वभावात अचानक बदल. कधी खूप आनंदी तर कधी चिडचिडी. मूड सतत बदलत राहतो, कारण आत संघर्ष सुरू असतो. दोन जगांमध्ये अडकलेली असते. ही मानसिक अस्थिरतेची खूण असते. चौदा. परपुरुषाचं अतिसमर्थन. तो चुकीचा असतानाही त्याचं समर्थन, त्याच्या बाजूनं उभं राहणं, पतीच्या मताला विरोध, त्याच्या भावना स्वतःच्या वाटू लागतात. हे भावनिक जडणघडणीचं चिन्ह आहे. पंधरा. पतीची सतत तुलना. तो असता तर अशी वाक्ये येतात. पती कमी पडतोय असं वाटतं. तुलना वाढत जाते. आदर कमी होतो. नातं कमकुवत होतं. सोळा. घरगुती जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष. घराची काळजी कमी केली जाते. जबाबदाऱ्या ओझं वाटतात. पूर्वीची आपुलकी कमी होते. मन घरात लागत नाही. लक्ष बाहेर असतं. सतरा. एकांताची वाढलेली गरज. खोलीत एकटी राहणं, कोणाशी न बोलणं, फोनवर शांत संवाद. एकांताची ओढ वाढते. हे गुप्त नात्याचं संकेत असू शकतं. अठरा. अपराधीपणाची भावना. कधी अचानक रडणं, कधी शांत बसणं. मनात अपराधीपणा असतो, पण सत्य स्वीकारण्याची हिंमत नसते. हा आतल्या संघर्षाचा परिणाम असतो. एकोणीस. प्रश्न विचारले की चिडचिड करणे. सरळ उत्तर न देणं, उलट संशय घेणं, रागानं बोलणं हा बचावात्मक उपाय असतो, कारण सत्य लपवायचं असतं. वीस. पतीबद्दल आदर कमी होणं. बोलण्यात तुच्छता येते. आदराची भाषा कमी होते. कौतुक नाहीसं होतं. कृतज्ञता दिसत नाही. नात्याचा पाया हलतो. एकवीस. पतीच्या यशात आनंद न वाटणे. पूर्वी पती यशस्वी झाला की आनंद व्हायचा. आता दुर्लक्ष केलं जातं. कौतुकाचे शब्द कमी होतात. त्याचं यश खटकू लागतं, कारण मन दुसरीकडे गुंतलेलं असतं. बावीस. फोन सतत सायलेंट किंवा व्हायब्रेटवर ठेवणे. फोन कधीच रिंग होत नाही, मोबाईल वाजत नाही. सतत सायलेंट किंवा व्हायब्रेट मोड असतो. कोणाचा कॉल येतोय हे लपवणं. मिस्ड कॉलची चिंता नसते. महत्त्वाचे कॉल आधीच झालेले असतात.
तेवीस. पतीपेक्षा बाहेरच्या व्यक्तीवर जास्त विश्वास. गुपितं पतीला सांगितली जात नाहीत, बाहेरच्या व्यक्तीला सगळं माहीत असतं. त्याचं मत महत्त्वाचं वाटतं, पती दुय्यम ठरतो. हा विश्वासाचा अपघात असतो. चोवीस. संशय विचारला की उलट आक्रमक होते. साधा प्रश्न विचारला तरी भडकते. रडणं, ओरडणं, भांडण, विश्वास नाही असं म्हणते. गिल्ट झाकण्याचा प्रयत्न. भीतीतून आलेला आक्रमकपणा असतो. पंचवीस. नातं संपवायची भाषा सुरू होते. मला काहीच वाटत नाही अशी वाक्य बोलते. लग्नाला अर्थ उरला नाही असं म्हणणं. वेगळं राहण्याचे संकेत देते. भावनिक तोड आधीच झालेली असते. हे सर्वात गंभीर लक्षण आहे. जर तुम्हाला अशी लक्षणं दिसत असतील तर संवाद साधा, लगेच आरोप लावू नका.